गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 8 वाजलेत आणि फुलं आणले देवपूजेला. माझ्या घराची सगळी क्लिनिंग झाली मैत्रिणी, फक्त हॉल राहिला आहे आता. म्हटलं करावं जरा दमाने, आधी देवपूजा करून घ्यावं. देवपूजा केली कसं काम सुधारते माणसाला. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूर गौरम करुणावतारम, कृष्ण आपला मैत्रीण रंगनाथ, संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतं हृदयारविंदे. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. संत ज्ञानेश्वर माऊलीची पण हे मूर्त आहे मैत्रिणी माझ्याकडं, गजानन महाराज. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यात मी माऊली. हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद. बघा मैत्रिणी कसा वाटायला टोप, छोटासा रंगनाथाला छोटासा टोप. हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. हे कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटि कोटि प्रणाम शंभु, कोटि नमन दिगंबरा.
आता आपल्याला मैत्रिणींनो गंध लावून घ्यायचा आहे देवाला. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हे देवा, तू मला एवढं छान सुंदर आयुष्य दिलंस, त्याच्याबद्दल मी तुझी खूप ऋणी आहे. पुष्पं समर्पयामी. नमस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्रनेत्र, येन त्वया भारत तैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. प्रपन्न पारिजाताये स्तोत्रवैत्रेकपाणये ज्ञानमुद्राय कृष्णाय गीतामृतदुहे नमः. वसुदेवं सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. चला मैत्रिणी, आरती घेऊ. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावी निर्वाणी सुरवर वंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नम अच्युतम केशवम राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. चला मैत्रिणींनो, आजची देवपूजा माझी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.